मंडळी, मुंबईकरांना पश्चिम उपनगरातून थेट Colaba पर्यंत जाण्यासाठी आणि तिथून माघारी परतण्यासाठी वरदान ठरलेल्या मेट्रो तीन या भुयारी मेट्रोचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी Nilesh budhavaleनं.
मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा Mumbai metro प्रकल्प तीन आता सुरू झालेला आहे. ही Underground metro आहे आणि सध्या मी Cuffe parade railway स्थानकातून मेट्रो स्थानकातून या मेट्रोमध्ये चढलेलो आहे. आपण पाहतोय अतिशय उत्कृष्टरित्या या मेट्रोचं डिझाईन करण्यात आलेलं आहे. आसन व्यवस्था जर आपण पाहिली तर अतिशय सुंदर आहे. अगदी परदेशांमध्ये ज्या पद्धतीची आसन व्यवस्था असते अशा पद्धतीची ही व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरं तर साधारणपणे तेहतीस किलोमीटरचा हा मार्ग आहे. यासाठी अतिशय कमी वेळ लागणार आहे. साधारणपणे एक तासामध्ये नागरिकांना या आरे जे व्ही एल आरला पोहोचता येणार नाही पोहोचता येणार आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा पद्धतीची ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महत्त्वाची ही बाब आहे की एकूण सत्तावीस स्थानकं या संपूर्ण परिसरात आहे आणि यासाठी अगदी दहा रुपये म्हणजे किमान भाडं दहा रुपये तर कमाल भाडं हे सत्तर रुपये आकारण्यात आलेलं आहे. प्रकल्प साधारणपणे जर आपण विचार करायला गेला तर सदतीस हजार दोनशे शहात्तर कोटी रुपये या प्रकल्पासाठी खर्च झालेला आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये हा प्रवास जो आहे हा प्रत्येकाला म्हणजे अगदी काही मिनिटांमध्ये इप्सित स्थळी जे आहे ते त्यांना पोहोचता येणार आहे. कॅमेरामन Deepesh महाजन, Nilesh budhavale, ABP Majha, Mumbai metro, Mumbai.